फार वर्ध काही पडले आपल्याकडे, काय झालं काय नाही आपल्या गावातून बघत नाही का दुसरं?
काय माहिती बाई.
नाही तर किती वर झालं, लकर लागायची लोकांची.
पैसे बी कमी झाले ना, पैसे कमी झाले, लोक येईना, काय करावं?
हं? हा ना. नाही तर आपण 6 महिन्याच्या माग रोजची एक एक कोंबडी खात होतो.
कोंबडी तर खात होतो, पण आता तो सावकार आला तर त्यांनी पैसे मागितले तर?
हं? मी इंग्लिश दारू पेलो नाही, आता गावठी सुद्धा भेटा ना. पैसाच काही पडला, भांडवल काही पडलं.
अहो 4 दिवस झाले मी वडका पिले नाही.
हं?
हा मग
हा ना, पण काय मला सांगाय कुठंतरी आपली कोणी चाडी केली मानव एक, नाही तर आपल्या गावात भगत एखादा तयार झाला मानव एक.
अहो दिसतीये, अहो एक जोडी दिसू राहिली, एक जोडी दिसू राहिली बर का,
जुडी नाही, जुडी नाही, जुडीच्या पुढे एक जण आलंय
कोणतरी दिसू राहिलं बर का, येऊ राहिले.
तो मग बस घ्या हो घ्या. बोल ईट फिरी आई की जय हो, ईट फिरी आई की जय हो.
जे आई आई
बोल बालका.
अहो माझ्यावाल्या 11 बायका केल्या पण राहीना.
आहे बालका बालका बालका, नीट बस नीट बस, असं बस असं बस, आईच्या समोर नका बसू, आईच्या समोर बसू.
हा बरोबर, हा बरोबर.
आई थांब, आता मी सांगतो, मी सांगतो. आई या या झाडाच्या 11 बायका झाल्या, पण बायको राहत नाही.
हम्म.
एकही राहीना.
मग याच्या दोष म्हणाव का बायका दोष म्हणाव?
बालकाचा दोष काहीच नाहीये.
हा,
हा
याच्या बायकांना कोणीतरी सांगितलं, याचं घर फोडलं, तुझ्याच घरचे जवळचे होते नातेवाईक.
हा
करणी केली, करणी तुला करणी करणी करणी.
करणी केली माझ्या घराला. मग याला काही फरक पडत का नाही आई?
पडल
हा
काय तुम्ही आहे बोलाय.
पडल.
आई तुला माणसाची तुला बाय करू शकते बाई. हा, तुला नवरा करावं लागेल. आई इतका पावर आहे आईच्या अंगात.
आई भक्ती नाही ती, भक्ती नाही.
हा नाही नाही, तिला जरा मात्र मारलं ना, हा तू माणसाची तुला बाई करी ती, जरा लय नको बोलू.
हा बर
बरं आई, चांगलं झाडू लक्ष द्या.
हम्म.
11 बायका असून बायका राहिले नाही.
त्याला विचार 12वी बायको करायची का?
12 करायची बायको.
मग
हा, पण मग सगळं कम्प्लीट आहे ना, बायका थांबते का नाही मग?
हा कंप्लीट नाही मग काय, मग ते लग्न झाले झाले ते महिनाभर राहते आणि पळून जाते, महिनाभर राहते आणि पळून जाते.
त्याला सांग काय पाहिजे असेल तर काय द्यावं लागतं.
या बाय, आईला वर फाट्या परायची 3 कोंबडे लागतील, 5 नारळाला लागतील, 51 लिंब लागतील, आणि जवळजवळ 5,000-5,500 रुपये दक्षिणा लागेल.
हा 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 सगळं देऊ आई. आईला मला चांगलं जर केलं ना आईला मी सगळं देत.
देऊ नाही, जे असेल लगेच ठेवायचं.
नाही नाही, मग
तुला काम लगेच करायचं ना,
आधी आधी
हा
हा मग लगेच ठेव.
लगेच.
आईचा शब्द खोटा नाही ठरत ना. बोल it free आई की हे वावळणी टाक, वावळणी आईवरून, मी शिष्यावरून टाक.
ऑल
हा
आई.
आणि पुढच्या टायमाला येताना नारळ घेऊन यायचे आणि उठ फरफरायचे कोंबडे आणत ती.
ये तुला आशीर्वाद देते मी.
आई खरंच आहे आई बा.
हट हट.
आई खरंच आशीर्वाद दिला बा.
आई गेला 1000 रुपये टाकचे मोर ठेवला पैसे, लोक जास्त पैसे टाकतील.
एक काम झालं ना बाबा,
हा, जेवढे पैसे आहेत ना तेवढं 100च्या 50 नोटा नाही नाही, नोटा नोटा 500 ठेवल्या ना, टाकणार 500 टाकी जाईल, कमी टाकणार नाही.
सुरुवात झाली हेच म्हणणं आहे. ते तर आहे,
100चे टाकले का तो 50 टाकी, म्हणजे आपल्याला परवडत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
काय बरं झालं मला दरबार कळाला आईचा. लई म्हणे जोरात ताण आहे म्हणे आई.
बोल बालका, काय समस्या आहे तुझी?
नाही थांबा आई, थांबा 2 मिनिट. I हा हा,
आईला दम नाही निघत. आई जर एकदा जर कुदली ना मग हटत नाही परत.
हो ते तीच कीर्ती ऐकून मी आलो आईची.
लय लय महान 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 आईचा सगळा महाराष्ट्रामध्ये दरारा आहे, दरारा. नाव लोक
महाराष्ट्रात नाही, जगामध्ये.
लोक नाव लोक झाले, नाव लोक
असं ना आई, आईचं जोरात ताण आहे बरं काय.
जवळ जवळ आहे ना, हजारांना 10 रुपया नाही तिला बंद केले.
माझा पण आई माझं अवघड दुःख नाही बरं का,
आ
काय
माझं लग्नच व्हायना. हो जमत जमलं का मोडलं.
लग्न होईना. अरे तुला 50 बायका देईन आई, 50 बायका देईन.
तुला हर्निया झालाय का?
50 नाही नाही
हा
अय बालका,
50 नाही, मला एकाच पाहिजे.
आई काय म्हण?
तुला हर्निया झाला का?
नाही नाही हरण्या नाही झाला,
हा, मग तुला बायको मिळेल.
पण ती ठीक म्हणजे आज जमल्यावर मोडत ना.
मी आहे ना, विश्वास आहे ना, तू इथं आलाय मग विश्वास कर, सांग त्याला.
हाय आई हाय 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 हाय.
या बाय तुला आहे ना 4 पायाचं लागन एक,
4 पायाच देतो ना,
4 पायाचं लागन, एक वर पटापटाचं कोंबडं लागन, लिंबा लागतील, बिबा लागतील, हिरव्या मिरच्या लागतील. हा हो, एक तुला काळी बावली आणायला लागन, तुझा उतारा करावा लागन आणि हिला ना 5101 रुपया ठेवावा लागन.
5101 लगेच घ्या, पण मला आहे ना गुण महिन्यात आला पाहिजे.
एक. हा कोण तुला 15 दिवसात येईन, आईचं नावच काढशील, आई सगळे जगात आईचं नाव विकत आहे.
मी इंडपिरी आईचं नाव ऐकूनच आलो ना मग.
नाही नाही लई ती आता ती चालते आहे. आता ती फार तिकडं 7 फुटच्या घाटात आहे ती.
असं का?
हा फक्त तिथे ते फक्त झाड येडं बसले, आईचा आत्मा फिरता राहतो.
मग बरं ते कोंबड्या ते कधी घेऊन येऊ?
आमुशाला
आमुशाला.
दक्षिणा ठेव.
बरं हे बा दक्षिणा ते आमुशाला येतो मी पुढच्या आमुशाला.
चालन चालन,
हे बा 5000 आहे. हे बा
राहू दे राहू दे राहू दे, काय मोजू नका. चला आई, आई दे अंगारा दे, बालकाला अंगारा दे, आई भरून द्या.
5000 आहे. हो आई.
आणि ना शिळ्या पाण्यात घे जाई.
हा आई येऊ का आई? शिळ्या पाण्यात येऊ का आई?
हा हा
जा बालका, माझा आशीर्वाद आहे तुझ्यावर.
हा माझं काम लवकर वाहू द्या.
होईल.
तो काय आई.
आई.
किती भेटले?
7,000 रुपये त्यांना.
अगं बाई, आज लकी ड्रॉच आहे. आज सकाळी सकाळी कोणाचं तरी तोंड पाहिलं म्हणजे.
येऊ का नाईट घेऊन नको तो?
बसा गप्प.
हा.
बसा गप्प तुम्ही.
काय पाहू राहिले तुम्ही?
असं काय पाव राहिलं म्हणजे माझं डोकं फिरलं. अगं 10 वर्ष झाले लग्नाला, तुला वांजुटा लाटा सांभाळतोय मी.
तुमचं कधी डोकं फिरत नाहीये. त्यात मा काय दोष आहे का?
अगं दवाखाना केलं, सगळं केलं, तरी पोर होईना.
पण त्यात काय मा दोष आहे का?
हा दोष आहे का म्हणजे? आणि आता म्हणते कुठे जायचं?
आता आपण एक काम करू, ती फिरस्ती आई आहे, तिचा लय अनुभव येऊ राहिला लोकायला, तिच्याकडे चला आपण.
हा
हा चला आता एवढ्या वेळेस चला.
हा, आतापर्यंत तेच करत आलोय. हा चला, नुसतं चला म्हणा, पण जर काय मुलबाल झालं नाही ना, एका बुकीत नारळ फोडल्या का फोडीन तुला.
तुम्ही उठलं सुटलं मलाच का बरं भांडता हो? त्यात मा काय दोष आहे? मला लेकरू बाळ होत नाही, त्यात मा काय दोष आहे तुम्ही सांगा.
मग तुला म्हणत होता ना मला दुसरं लग्न करू दे.
कोणती बाई सहन करते का सवत? मी नाही सहन करणार, मरीन पण मी सवत नाही सहन करणार.
हा ना, मग फक्त मूल नाही होते, मग मी तुला सांगतो बरोबर.
हा
तू कशी मरती ना, तू नाही मेली तर मी तुला इरीत नेऊन मारून टाकीन. पण
मग ते लेकरासाठी मला मारून टाकणार आहे का?
मग लेकरू नको का मला? मला वंशाला दिवा पाहिजे ना.
चला तुम्ही.
हा चल चल, आलं सगळं तुझंच ऐकत बसायचं.
आता बंद झालं ना, बंद गाव ऐकल तुमची भनभन.
नाही बंद बंद तोंड बंद.
देवी आई,
काय झालं बालका?
लांबून हात नका लावू, हात नका लावू देवीला. लांबून बोला, लांब बोला.
समोर ये, समोर ये, समोर ये.
समोर ये बालका, समोर ये. हा, हा, चिटकू नको आईला, आईला शोभ बाला नाही होत.
ही दिव्या आहे का?
कसं आहे मग?
पैसा लयच आहे. दिव्या आईच्या नावानं सांग भले. I I I I I I I I पाट मोडली.
काय अडचण आहे तुझी बालका?
दक्षिणा खासी, दक्षिणा खासी. अरे अरे अरे, दक्षिणा खासी रे बाबा. ते आईची दक्षिणा.
ती चिटकून आली होती हो.
मुका वसील, मुका वसील तू, मुका वसील. आईच्या दक्षिणा तोंड लावलं तो.
नाही,
बोला बालका.
देवी आई,
हम्म.
मला लग्नाला 10 वर्ष झाले पण मला अजून मूलबाळ नाहीये. मला मूलबाळ होईल का?
तुम्ही प्रयत्न केला का नाही?
10 वर्ष झालं प्रयत्नच करतोय, पण हिला काही यश येईना झालाय.
नाही झालं का?
देवी आई काहीतरी करा, मला मूलबाळ द्या.
मेडिक्लेम काढलंय का?
दिव्या मेडिक्लेम
आई दवाखान्यात माझी.
इन्शुरन्स काढलाय का
कोणाचा, मुलाचा का आमचा?
तुमचा?
हा आमचा काढलाय काढलाय.
देवी आई, आईला इंग्रजी येते?
बघ ना देवी कशी काय म्हणायला लागली. हा
तिला सगळी भाषा येते, इंग्रजी येते, मोडी येते, तेलुगू येते, गुजराती येते, सगळी भाषा बोलते आई.
देवीला सगळी भाषा येते.
अंतकरण देव आहे ना, देवाला नाही कळत मग कोणाला कळत?
देवी आई, मग इंग्रजी पण लय कच्ची आहे, मला दे इंग्रजी पण शिकून दे, येऊ दे.
तुला पहिले इंग्रजी शिकायचं.
अगं तू इंग्रजी शिकायला आली का इथं गुण घ्यायला आली?
ओय, भांडण नको करू.
आई जास्त नाही, आईला तापू नका, आईला तापू नका.
आई जर तापली मला लगेच मला सोडून देईन ती.
हा?
हा.
देवी आई, मला मुलबाळ होईल ना?
होय ना, होय ना.
होईल.
कधी होईल?
घर नावावर आहे.
आई देतो मी पोर, देतो मी पोर, देतो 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 मी.
हा? तू कुठनं पोर देतो बाबा?
औषध औषध.
औषध
आमच्यावर डाऊट घेतो, नाही होणार पोरग.
हा हा हा.
नाही नाही, तसं ना काय म्हणलो, मी 10 वेळा तुमच्या पाया पडतो बरं का,
पाया पडतो आई, पण असं बोलू नका.
10 वेळा पाया पडतो मी.
10 वेळा पाया पडतो. हा, मूल पाहिजे असेल तर आम्ही जे सांगितलं तो नियम पाळावा लागल.
हा
आई आई त्याला एका खटीना दोन ते दोन टाक लगेच.
हा, पाळतो पाळतो. दोन दोन चार
हा.
नाही, एकच पाहिजे आई, मुलगीच पाहिजे.
बर.
नाही, मुलगा पाहिजे.
नाही, मुलगी पाहिजे.
अगं मुलगा पाहिजे
अरे तुम्ही भांडण करायला आले की इथं?
मला. मला दिव्या नाही, भांडण नाही करायला आलो, मला पण मुलगाच पाहिजे.
भांडण करायला आले?
आई आई आई
वंशाला दिवा पाहिजे ना आई.
आई मुलगा, मुलगा आई मुलगा दे.
ओ आई ए म्हणजे बोललो काय? आई एक काम कर, निमा माणूस निमी पाहिजे
असं नको दिव्या आई, असं नको, मग पाया पडतो मी, पाया पडतो.
म्हणजे दुधीचं बस समाधान होईल. ए निमी बाई निमा माणूस जमन ना.
काय पाहिजे नेमकं रे तुला?
मुलगा पाहिजे मला आई, दिव्या आई मला मुलगा पाहिजे.
तुला काय पाहिजे?
हा मुलगा, मुलगा बी असला तरी चालेल, पण मला बाळ पाहिजे.
देऊन टाक, आदेश आहे माझा, देऊन टाक पोरगा तिला.
हा
तिला आहे ना या दरबारामध्ये 6 महिने ठेवावं लागेल दरबारात आमचा.
हा, सव्वा महिना दरबारात सव्वा महिना.
हा
हे तुला इथं ठेवायला लागल, मग मी पण राहतो ना.
नाही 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 नाही, एकटीच बाई लागल
एकच बाई लागल, बाकी कोणी नाही.
तिला ना निवाराचं, तिला ना ते धर्माचं काढा निवाराचं.
हा, मी राहीन, मी राहीन. तुम्हाला पोरग पाहिजे ना, मग मी राहील.
अगं मला सोडून तू कशी काय राहते इथं?
मग तुम्हाला पोरग पाहिजे ना,
अगं पोरगा पाहिजे म्हणून म्हणते का तू इथं थांबते का? मी काय घरी एकटा राहू का?
मग तुम्हाला पोरग पाहिजे, मग मी राहील.
इथं भांडण नाही करायचंय.
जर
निघा बरं, निघा इकडं, दक्षिणा
नाही नाही,
मी ना
ठेवा आणि निघा.
ही पैसे ही काय?
मी तुमच्या घरी येऊ नाही ना, तिथे सुद्धा कोशिश करू शकतो, पण तू घरी नको तिथे.
हा, तू कशाला येतो? मी आहे ना घरी माझ्या.
पोर पाहिजे ना तुला?
हा, नाही पोरगा.
पोरग पाहिजे ना तुला?
हा, दक्षिणा किती ठेवू?
ठेव दक्षिणा.
500 रुपये बस का?
पाचशे काय होतं रे? अरे 500 रुपये आता कोर्ट सुद्धा येत नाही.
ही नोट आपलीच दिसती बर का, ही नोट आपलीच दिसती.
मी काय
नाही होय, माझ्या खिशात ही काय, ही माझ्या खिशात आहे अजून.
आई हे हवं तरी पूर्ण पैसे घे, पण मला बाळ दे.
बालका माझ्या हातात नको देऊ.
हे घे पूर्ण,
नाही ना हात पैशाला
अय अय
पण मला बाळ होईल ना?
होईल 100%.
मंगल, अगं एवढं पैसे देते का?
मला पोर पाहिजे.
अय तुला पोराची गरज आहे ना?
पोराची गरज आहे म्हणून का एवढं पैसे?
हा.
अगं कमवायला किती दिवस लागते त्याला?
ते
तुम्हाला मूल पाहिजे ना, मग मी किती बी देईल.
आईच्या दरबारात कल्ला करू नका, आईच्या दरबारात कल्ला करू नका.
निघा, उठा तुम्ही.
आई
लय लय
तुम्हाला मूल्य होणार नाही, तुम्हाला काहीच
मग
आई मी
मिळणार नाही.
पैसे दिले, पैसे.
दक्षिणा दिली तुला,
बोल बोल.
निघा.
असं नको बोलू.
दक्षिणा दिलेली वापस मिळत नाही. निघा निघा निघा.
पाया पडतो.
मी आशीर्वाद नाही देत. इथं काय भांडणं करायला आले का तुम्ही?
आई पण हे चुकीचं आहे ना, मी दक्षिणा दिली ना.
नाही नाही, कोण भांडणं करायला?
आईची माफी माग, आईची माफी माग, तेव्हा पोरवा.
माफी माग नागस
थांब थांब आई, आई मी घेतो सोडून. आई
पर पाया माफी माग.
हा काय पाया पडतो. I I I I I.
पाय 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 तुझ्या नवऱ्याच्या अंगात आला बाय. आईच्या अंगात एवढा पावर आहे. आई ना तर तुला करीन बाई, तिला करीन माणूस.
मला बाय नाही नाही, मी बाय होणार नाही, मी बाय नाही होणार.
हा हा हा. हा, सांगू आईला.
बाई,
नको.
हा.
उद्या 2 साड्या 4 ब्लाऊज आण आणि राहायला ये.
हो हो हा
निघ आता.
दोन साड्या, चार ब्लाऊज,
आणि या कधी पांघरायला.
रक्कम पांघरायला
हा आत्र आहे आपल्याला.
हाय, आमच्याकडे गादी बी आहे, जा.
आपण गाडी घेऊन येऊ.
हा, गाडी घेऊन सामान घेऊन येतो.
आणि आईच्या दरबारात एकच माणूस चालतोय, डबल नाही चालत.
मग मी राहिले तर चालेल का?
अरे मग तुला बरोबर आहे का?
हे उलटच आहे सगळं म्हणायचं.
हा मी पुजारी, मी तुझ्यावर करीन प्रिय काय ना मग.
आईच्या पाया पड.
हो आई, येते मी. हा बाई, ओटी भर आई.
येऊ काय?
हा
I I I I I I I मोडलं रे पाटण मोडलं. आय आशीर्वाद देती का पाटण मोडते? I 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 I.
कसं पोर होणार रे, याला आशीर्वाद हा नसतोय. हा या मसाले परत.
हो,
येत येत, चल का, चल पुढे.
कोणी आलं तर पाठवून द्या गिरायक.
अगं चल ना लवकर.
आता आपल्याला बाळ होईल.
बरं आई, लाख दीड लाखाचा धंदा झाला आज.
गेले का?
एक काम कर, आपण हे गाव सोडून जाऊ, दुसऱ्या गावात जाऊ, दुसऱ्या तालुक्यात.
बर चालतंय.
कारण आता आहे ना तिथे आपलं पुतळं उघडं पडेल.
हा निघा पटकन.
हं? हा चलता चलता ये पुतळं उघडं पडेल.
हा आणि ना 2 बाटल्या घ्या बरं का, एक तुम्हाला आणि एक मला.
मी आज इंग्लिश पेरणार आहे त्याने.
हा मला गावठी तरी आण.
चला बरं, आज आमोशा आहे.
हा चल, आमोशाला बोलवलं होतं नाही ना?
बाई बरं. हो बाई, मला बाळ होणार आहे.
हा हा, तुला बाळ होणार आहे. माझी पाटा नाही ना चांगली, एका बुकीत माझी लाल करून टाकली होती.
अरे
काय ग? इथंच आलो होतो ना आपण. अगं या तर झाडाखाली आलं होतं.
हा,
हा अगं इथं तर काय नाही.
इथं तर कोणीच दिसत नाही,
मग
इथं तर कोणीच दिसत नाही.
ए देवा, वाटोळ झालं माझं.
हे पळून गिळून गेले का काय
हा अगं
आता? देवा,
अगं तुला सांगितलं होतं एवढं पैसे देऊ नको, तरी नोटाचं बंडल काढून देती. आ अगं झाडाला टाकला होता का काय पैसे?
अरे गंगाराम काय मांडू राहिला?
अहो, काय भांडू राहिलं म्हणजे हिनं माझं वाटोळ केलं.
हे बा, हे बा, तो बघत कुठे बघत?
हिच्या आईच्या गावात पाहिजे. अरे तीच गायब झाली ना बाबा.
अरे हे बा, सामान सांगितलं होतं.
तुमच्यामुळे सगळं झालंय. 9 वर्षापासून तुम्ही फार फार भांडू राहिले मला लेकरासाठी.
हे बा, कोंबड्यां ते घेऊन आलो होतो सगळं.
तू कोंबड्या घेऊन आला का?
हा, सगळं सामान आणलं होतं त्यांना सांगितलं.
कोंबड्याच्या जागेवर मला कापतो का आता?
तिच्या आईला लयच
अहो मी आलो होतो, मी बी 11,000 रुपये दिले याजाना पैसे पाहू
हा
तू कशाला 11,000 रुपये दिले?
बायकां करता.
काय झालं तुझ्या बायकांना?
बायका पळू पळू जाऊ राहिल्या, 11 बायका केल्या.
हा का?
ते म्हण देतो म्हणून 12वी.
हा,
आणि तुझा काय प्रॉब्लेम होता बाबा?
लग्न जमत नाही म्हणलं माझं लग्न. 7,000 रुपये दिले मी, 7.
7,000. अरे मी 1000 रुपये दिला, पण या बायको नाही ना माझं 50,000 रुपये दिलं, 50.
या आईला लय
आता तुमचं पोर
मी 10 रुपये शेकड्याने पैसे काढले ते याच्या नावावर आणि ते बाईला पैसे दिले.
मी
म्हणजे 10 रुपये शेकड्याला पैसे काढलं का रे देवा? वाटलं चाललं रे माझं. अगं तो बायको आहे का कोण आहे भिताडे?
हे सगळं तुमच्यामुळे झालं.
जाऊ दे आता, गेले ना माझे गेले, आता काय करतो?
माहिती का, लेकरू होत नाही, लेकरू होत नाही म्हणून सारखा त्रास देत होते.
बरं आता या बाई कोंबडा आपणच खाऊ.
हा मग काय,
ते कोंबडा नाही मर दे आता का.
हा कोंबडा आपणच खाऊ.
हा चल,
पैसे गेले ना घेऊन.
तू आहे ना, तू घरी चल घरी.
ए
तुला आहे ना
मला बोन
चल, ए चाल गंगाराम जाऊ हे बा,
उखाणात घालून अशीच असतो बघ आता. अरे काय जाऊ दे, 50,000 रुपये याजन आणलं, आता याज कुठं भरायचं मी?
काला बायकोच्या नादी लागला तू, कुशाला ऐकलं त्या बायकोच, ती बावळट बायको येतो वाली.
तुमच्यामुळे झालं सगळं.
तू अजून माझ्यावर येते का?
मग तू काय आला?
तू निघ बरं घरी, घरी निघ. निघ लवकर तू. चल बस.
ए जाऊ दे, चाल रे गंगाराम, चाल.
हा चालला चालला.